नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि आता 5 वाजता ब्लॉगला सुरुवात करते मी. घरातले सर्व कामं झाले आणि मी केसांना मेहंदी लावलेली होती, त्याच्यामुळं ब्लॉगला उशिरा सुरुवात केली. घरात कामं पण बाकी होते माझे. तर मी आता चहा ठेवते. हे ड्युटी जात आहे, तर मग म्हटलं चहा ठेवते. चहा ठेवता ठेवता तुमच्याशी पण बोलते मी. ते चालले ड्युटीला आणि गुडिया आत्ताच उठली झोपेतून, पाणी पिते माझी माऊ. आणि दादा गेला ट्युशनला, त्याला काही चहा घ्यायचा नाही होता, तो गेला मग ट्युशनला. आणि मला आणि यांनाच ठेवते चहा. लाईट आली नाही का बेटा? आज लाईट भरती येईल करते, जाईल जाईल येते. हे बटाट्यांची सालटे काढते का?
कशाने?
तर मी आज बटाट्याची भाजी आणि रवा डोसे बनवणार आहे. तर आता पहिले बटाट्याची भाजीची मी तयारी करून घेणार आहे. आणि इतकं ऊन पडलेलं आहे, तर खूपच ऊन आहे. तर संध्याकाळी जेवण पण जात नाही, तर असंच थोडंसं काहीतरी हे बनवा ते बनवा, मम्मी हे बनव, मम्मी ते बनव. तर मग म्हटलं आज रवा डोसेच बनवणार आणि बटाट्याची भाजी बनवणार. बटाटे पण काल आणलेले होते आणि मी 2 किलो आणलेले होते, तर मग म्हटलं ते संपायला बी पाहिजे, नाही तर खराब होऊन जातात ते पण उन्हाळ्याचे. आणि उन्हाळ्याच्या भाज्या पण काय राहता, वांगे बटाटे हेच राहता. तर आजचा मेनू असा आहे आमचा आला ठरलेला. खराब आहे का गं काडे? गुड्या राणी किती छान सोललेले आहे गुड्या राणी बघ. कामं तर खूप छान करते माझी ताई. चहा झाला, या चहा घ्यायला सगळेजण. या चहा घ्यायला माझी यूट्यूब फॅमिली. तू घेते का चहा? घे ना ग, थोडा उरलेला आहे चहा, दूध घे ना. बिस्किट खा नाही तर टोस्ट खा. नाही, जेव्हा चहा उरलेला राहतो तेव्हा घेत नाही. घे ना ग, थोडं दूध टाकून घे आणि हे खाऊन घे, टोस्ट खाऊन घे, नाही तर खारी खाऊन घे. हां देऊ? लाईट आली.
केव्हाची लाईट गेलेली होती, आता लाईट आली. आणि आज लाईट ना 2-3 वेळेस चालली गेली. मी तेल टाकून घेतलंय, तेल आपलं गरम झालंय. दाखव बेटा, तेल आपलं गरम झालंय. मोहरी टाकून घेते, जिरं टाकते आणि मी इथं थोडंसं अद्रकचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे. हिरवी मिरची टाकून घेते. आपलं तेल बघा किती छान गरम झालं आणि कांदा टाकून घेते, कढीपत्ता बी टाकून घेते मी. आणि मी टमाटा आहे ना छोटासाच घेतलेला आहे, जास्त मोठा टमाटा घेतलेला नाही आहे, छोटाच घेतलेला आहे. जास्त टमाटा टाकायचा नाही, ते खट्ट लागायला लागून जातं. सॉरी, जास्त टमाटा घ्यायचा नाही. आणि तर कांदा आहे ना असं लालसरच होऊ द्यायचा. हे बघा, कांदा आपला जास्त हे पण नाही होऊ द्यायचा लालसर. मी टमाटे टाकते. सिंपल आणि पटकन होणारी भाजी आपली बटाट्याची. कुकरला ना लावणार आहे, कुकरला लावायची गरज नाही. बटाटे उकळायची गरज राहणार नाही अशी भाजी बनवली तर, आणि पटकन होते. पोरांच्या टिफिनला पण द्यायची राहिली तर असे बारीक चिरून घ्यायचे आणि बटाटे वाफून घ्यायचे. मी त्याच्यात हळद टाकते, मीठ टाकून घेते, आपलं चवीनुसार टाकायचं. व्यवस्थित हलवून घेऊ आपण मस्त. आणि खायला खूप छान लागते भाजी, मुलांना पण आवडीने खाता मुलं. एकदा जर बनवली तुम्ही परत परत बनवायला लावतील मुलं, इतकी छान लागते ही भाजी.
पाणी गरम करायची काहीच गरज नाही. आपल्या जळगावमध्ये इतकं तापमान झालेलं आहे ना, खूप गरम पाणी आहे. <laughs> तर मी असंच पाणी टाकते. आपण पाणी टाकून घेऊ. तर मी तिला अशी व्यवस्थित वाफू देते. वाफून घेऊ आपण तिला. मी इथं रवा घेते, आपण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून घेऊ. 2 वाटी घेऊ आपण. 2 वाटी रवा घेते आणि इथं मी गव्हाचं पीठ घेते, ते पण अर्धी वाटी येईल. आपण जी वाटीने मोजले ते. आणि बेसन पीठ घेते मी, हे बघ, अर्धी वाटी बेसन पीठ घेते. तर ते आपण बारीक करून घेऊ मिक्सरला लावून. मी बाकीचं काढून घेते. मिक्सरला फिरवून घेते मी. आणि बारीकच रवा घेतलाय, कोणी जाड घ्या बारीक घ्या, असं मिक्सरला फिरवून घ्यायचं, खूप छान राहतं आणि डोसे पण खूप छान येतात. मी असेच करते, सॉरी, असंच करते मी डोसे. आणि आपलं डाळ टाका, तांदूळ टाका भिजवायला, हे पटकन होऊन जातं. मुलांनी सांगितलं म्हणजे पटकन होत आहे असे डोसे. तर मी असे बनवते. आपण भिजूनही घातलेलं राहिलं तर हे पटकन होता. जास्त नाही फिरवायचं, पहिलेच आपलं पीठ वगैरे सर्व तर बारीकच राहतं, फक्त रव्यासाठी. खूप छान असं आपलं झालेलं आहे. आपल्या रव्यामध्ये मी थोडी साखर टाकते, नमक टाकते, आपलं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथं मी ताक घेतलेलं आहे, ताक टाकून आपण मोडून घेऊ.
मम्मा, हे पिवळं पिवळं.
काय? हो हो, इथं मी ताक टाकून घेतलं. गुडिया राणी आपली दूध घ्यायला जाते आणि कॅमेरा धरायला कोणीच नाही. हो, आली म्हणा, जा दूध घेऊन. ते मी हलवून घेते आणि मग दाखवते.
असं व्हायला पाहिजे. आणि मी याला आता 2-3 तास ठेवते. आपल्याजवळ वेळ आहे तर मी याला 2-3 तास ठेवते. साईडला झाकण झाकून ठेवते. भाजी बघू शकता किती छान झाली. तर वाफवली गेली वाटतं आपली भाजी. एक मिनिट. आपण तिला अशी मॅश करून घेऊ. मी फक्त हे करते ना, मॅश करते ना आपली भाजी. अशीच सांगत होती तू. झाली आपली बटाट्याची भाजी. बटाटे उकडायची गरज नाही, खूप छान अशी आपली भाजी तयार होऊन जाते. थोडा पकडा 2 मिनिट. आपली भाजी रेडी झाली आहे. मी आता गॅस बंद करून देईन. गॅस बंद झाला आहे. किती वाजले का? 6ला 5 कमी. 6ला 5 कमी. माझी भाजी पण झालेली आहे आणि मला जायचं आहे, थोडं बाहेर जायचं आहे मैत्रिणीकडे आयब्रो करायला, तर उशीर होईल, त्याच्यामुळे मी पहिले स्वयंपाक करून घेतला. तिथून आलं की कसं माणूस निवांत राहतं. इथं मी पीठ पण मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही सांगितलं पीठ भिजून घेतलेलं आहे आपलं डोशांचं. इकडे बटाट्याची भाजी झाली, तिकडे दूध गरम झालं आणि तिकडे आहे ना तेल उरलेलं आहे, ते तेल तसंच राहिलं. भांडे कुंडे सर्व आवरून घेतलेलं आहे. आपलं संध्याकाळचं यायचं आणि फक्त डोसे बनवायचे आहे मला. तर आता जाऊन येते मी. चल का, येते का तू? तर आयब्रो करून येते मी आणि वॅक्स बी करायचं आहे मला, तर वॅक्स बी करून येते, आयब्रो बी करून येते. पार्लर माझ्या मैत्रिणीचंच पार्लर आहे, तर पार्लरमध्ये जायचं आहे मला. चलते, झाली का रेडी? माझी माऊ पण रेडी झाली. या.
तर चला, मी जाऊन येते, मग बोलते तुमच्याशी. चला, आता 8:30 वाजले आणि मी घरी येऊन गेली. तर बटाट्याची भाजी मी गरम करते. बटाट्याची भाजी गरम होते, ते बसलेले होते गरम. आणि इकडे पण आपला तावा गरम झालेला आहे. तर मी हे आता पाहते कसं झालं आहे. तर थोडं पाणी लागेल, पाणी टाकून घेते मी थोडं. आणि नमक बघते, थोडं टाकते मी नमक. आपला तावा पण गरम झालेला आहे. खूप छान असं झालं. तर आता काढून पाहते मी. पहिलं तेल लावून घेऊ आपण. हे माझं तळणचं तेल पडलेलं होतं, तेल लावते मी. पहिले एक छोटासा काढून पाहते पहिला डोसा कसा. थोडं पाणी टाकावं लागेल त्याच्यात अजून. जाळी बघा किती छान पडली त्याला. दाखव बेटा. एक पहिले मी छोटाच करून बघितला, मग आता आपण मोठे डोसे करू. आणि पहिला छोटा, कारण की आपला तावा आहे ना जुना झालेला आहे. ह्या बघ, हा आता आपण आता मोठा करू. पहा, दाखव.
पाणी आहे, तेल टाकून घेऊ आपण व्यवस्थित. आणि ते यायला लागले का खूप छान येता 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 खूप छान यायला लागून जाता. असं नाही आहे, एक बी डोसा असा मोडत नाही आपलावाला, खूप छान येता. होऊ द्यावं लागेल. हे बघा किती छान तो काढून घेतला मी. छान येत आहे ना. आणि त्याच्यात गव्हाचं पीठ टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळं ते असे चिपकत नाही. आपलं बेसन पीठ बी टाकलं आहे तर छान, म्हणजे खायची टेस्ट खूप छान येते. खायला खूप टेस्टी लागतात ते. बस. काय करते? कोणी घालते? तिला खूप आवडतं असं काही करायला, वेगवेगळं काहीतरी ट्राय करतच राहते दिवसभर. हो का? आता तिचं तिचं करत बसते. झालं? हा उंदरं. ठीक आहे, एक वेगळं एक वेगळं कशाला लावते?
जाऊ दे, झोपायचं आता.
झोपायचं आहे? ठीक. तर भाजी आणि डोसे खूप छान झाले होते. आमचे जेवण आत्ताच आवरले, आम्ही जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, भांडे कुंडे सर्व आवरून घेतलं. गुडिया राणी इथं केसांसोबत खेळते. कसे झाले होते बेटा सांग?
छान.
इकडे तोंड करशील का नाही? तुझ्याकडे आहे व्हिडिओ. छान झाले ते. तर चला मग एक राऊंड मारून येते. आता 9:30 वाजलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.